नमस्कार. प्रिया अस्मिताला म्हणत असते, अस्मिता जरा आपण त्या मधुभाऊंच्या इथे जाऊनच येऊया. तेव्हा अस्मिता बोलते, कशाला अगं, काही गरज नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, तू येणार आहेस का माझ्यासोबत? तेव्हा अस्मिता बोलते, नाही, समजा अर्जुनला कुठून काही कळालं तर तो अर्जुन मला जिवंत सोडणार नाही. आधीच त्याचा माझ्यावरती खूप राग आहे आणि आता मला परत तिथे जाऊन काही तमाशा करायचा नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ठीक आहे, तू नाही येणार तर नाही येणार, पण मी मात्र त्या सायलीचा चेहरा बघायला नक्की जाणार. मला तो सायलीचा पडलेला चेहरा, तिच्या चेहऱ्यावरचं उडालेलं ते हसू, ते सर्व बघायचं आहे. ते सर्व बघून माझ्या मनातला आनंद मला द्विगुणित करायचा आहे. तेव्हा अस्मिता बोलते, बस झालं तन्वी, अगं नको जाऊया आपण तिच्या वाटेला, कशाला उगाच आपण तिच्या वाटेला जायचं. तेव्हा प्रिया म्हणते, आपण तिच्या वाटेला जायचं नाही, पण एवढ्या सहजासहजी मी तिला सोडणार नाही, कारण तिने माझ्या आयुष्यातला असाच आनंद हिरावून घेतला होता. मला तिने असं एकटं पाडलं होतं. खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यातलं सर्वच काही संपलं होतं. आता मात्र खूप झालं, आता मात्र मला काहीही कुणाचं ऐकायचं नाही. मला लवकरात लवकर जाऊन त्या सायलीला जाब विचारायचा आहे, तिला ठणकावून सांगायचं आहे की मी तुला अर्जुनच्या आयुष्यातून बाहेर काढलंय आणि आता मी स्वतः अर्जुनच्या आयुष्यात कायम असणार. इकडे सायली बसलेली असते, त्याच वेळेला प्रिया तिथे येते. तेव्हा कुसुमताई म्हणते, तू इथे कशाला आलीस, पहिल्यांदा तू इथून चालती हो. तेव्हा प्रिया बोलते, एक मिनिट, अगं कुसुम तुला काय एवढं चिडायला झालं आणि मी इथे आले तर तुला कसला प्रॉब्लेम आला? तेव्हा लगेच कुसुम म्हणते, हे बघ प्रिया, मला समजतंय तू इथे का आलेस ते, जखमेवरती मीठ चोळायची कामं करू नकोस. आधीच त्या पोरीच्या आयुष्यात तू खूप दुःख दिलंयस, खूप मनस्ताप दिलायस आणि आता जर का त्या पोरीच्या आयुष्यात तू कोणतं दुःख आणलंस, कोणता मनस्ताप दिलास तर मात्र मी तुला माफ करणार नाही, मग माझा हात सुद्धा उठेल. तेव्हा प्रिया बोलते, तुझा हात माझ्यावरती हात उचलायची हिंमत करू नकोस हा, मी काही शांत बसणार नाही. तेव्हा सायली म्हणते, प्रिया तू का आलीयस, तुझं समाधान झालं ना, मग तू इथे का आलेस? तेव्हा कुसुम लगेच स्वतःच्या मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करते. तेव्हा प्रिया सायलीला म्हणते, काय आहे ना सायली, मी तुलाच बघायला आले, मला तुला बघायचं होतं, तुला बघून माझा आनंद द्विगुणित करायचा होता. आता मला तुला बघून खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही, मी तुझ्याशी काही बोलू शकत नाही, पण खरं सांगू का, माझ्या आयुष्यातला तू हाच आनंद हिरावून घेतला होतास, आठवतंय ना?
मला माहिती आहे ग, तुझं अर्जुनवरती खूप प्रेम आहे, अर्जुनचं तुझ्यावरती प्रेम आहे, त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला तुमच्या लेखी काहीच महत्व नाही, हे सर्व मला माहिती आहे. पण काय आहे ना, शेवटी मला अर्जुनच्या आयुष्यातून अगदी तांदळातल्या खड्यासारखं तुला उचलून बाजूला फेकायचं होतं, म्हणून तर मी हे सर्व केलं, म्हणून तर मी हा सर्व घाट घातला, म्हणून तुमच्या वाढदिवसाच्याच दिवशी तुम्हाला दोघांना वेगळं केलं. मला माहीत होतं ग तुम्ही दोघं एकमेकांना प्रपोज करणार आहात, पण त्याच वेळेची मी वाट बघत होते आणि त्याच वेळेला अचानकपणे कल्पना मामीने तुला फोन केला आणि तुला अर्जुनला प्रपोज न करता घरी यावं लागलं. पण सायली, खरं सांगू का, मी अर्जुनला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, मी अर्जुनला मिळवण्यासाठी काहीही करू शकते. तू विचारच करू शकत नाहीस मुळात की मी काय काय करू शकते ते. तेव्हा लगेच सायली बोलते, त्याचा विचार तू करू नकोस, अर्जुन सर काही खेळणार नाहीयेत. आज मी वापरलं फेकलं, उद्या तू वापरणार. अगं त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, ते माझ्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही, ते कायम माझ्या सोबतच राहणार आणि कायम माझ्या सोबतच असणार. तू कितीही प्रयत्न कर त्यांना माझ्यापासून तोडण्याचा, पण अर्जुन सर फक्त आणि फक्त माझे आहेत आणि कायम ते माझेच राहणार. तेवढ्यात मात्र प्रिया सायलीचा गळा वळायला जाते, तेव्हा कुसुम मध्ये पडते आणि म्हणते, चल निघ, गेट आउट, माझ्या घरातून चालती हो. तेव्हा मात्र प्रिया मोठमोठ्याने ओरडते, सायली, अर्जुनवरचा माझा हक्क सोडायचा, अर्जुन फक्त माझा आहे माझा, त्याला मिळवण्यासाठी मी किती खटाटोप केलाय तुला नाही माहिती. अगं तो माझ्या आयुष्याचा भाग आहे आणि त्याला जर का तू माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत असशील ना तर तुला आयुष्यातून उठवेल. माझ्या समोर यायचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझं आयुष्यच संपवेल. तेव्हा लगेच सायली बोलते, माझं आयुष्य संपवण्याचा विचार करूच नकोस, कारण मी आयुष्यभर अर्जुन सरांसोबत संसार करणार आहे. तुला काय वाटलं, आई, पूर्णा आजी, बाबा सगळेजण माझ्यावरती चिडलेत, चिडले असतील ना, ती माझी माणसं आहेत, ते माझ्यावरती हक्काने चिडलेत, पण त्यांचा राग घालवण्याचा प्रयत्न मी करणार आणि एक ना एक दिवस तुझ्यासारख्या नालायक बाईला मी त्या घरातून धक्के मारून बाहेर काढणार. तेव्हा प्रिया बोलते, हो तू मला घरातून बाहेर काढणार? अगं पण तुला त्या घरात कोणी येऊ देणार? तेव्हा मात्र कुसुमला खूप राग येतो आणि कुसुम धक्काबुक्की करून प्रियाला घरातून बाहेर काढते आणि दरवाजा लावते. तेव्हा मात्र प्रियाचा अपमान झालेला असतो. प्रिया बाहेरून ओरडत असते, कुसुम तू जे काही माझ्याशी वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही, त्याची शिक्षा तुला भोगावी लागणार.
आणि असं बोलून ती तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला कुसुम सायलीला म्हणते, सायली मी आलेच. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, कुसुमताई तू कुणीकडे चाललीस? तेव्हा कुसुम म्हणते, माझं खूप महत्वाचं काम आहे आणि मला तिकडे जाणं भाग आहे. आज जर का मी तिकडे गेले नाही, तिथे बोलले नाही जाऊन, तर माझ्या खास जवळच्या व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. मला माफ कर, पण मला जाऊ देत. आणि कुसुम तिथना निघालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कल्पनाला प्रिया म्हणत असते, मामी ती सायली आहे ना, ती एक नंबरची खोटारडी आहे ग. तिने आपल्या अर्जुनचा बरोबर फायदा करून घेतला. तेवढ्यात मात्र कुसुम टाळ्या वाजवत आत येते आणि म्हणते, वा प्रिया वा, खरंच मानलं पाहिजे तुला. इकडे आपला स्वज्वळ स्वज्वळ भाव दाखवत असतेस आणि तिकडे मात्र एकदम वाघिणीसारखी डरकाळी फोडत असतेस. त्या सायलीला मरणाच्या धमक्या देतेस, त्या सायलीला अर्जुनच्या आयुष्यातून बाजूला हो, नाहीतर तुझा जीव घेईन असं सांगतेस, तिचा गळा दाबायला जातेस. तेव्हा मात्र लगेच रविराज सर बोलतात, हे बघा कुसुम, तुम्ही माझ्या मुलीवरती आरोप करू नका. तेव्हा मात्र कुसुम बोलते, रविराज सर मला माहिती आहे ती तुमची मुलगी आहे, पण ती तुमची मुलगी असली ना तरी तिला लहानाचं मोठं आम्ही केलंय, त्यामुळे तेवढा अधिकार नक्कीच तिच्यावरती आहे. तिचे गुण आणि गुण आम्हाला माहिती आहे. रविराज सर, जेवढं तुम्ही या मुलीला ओळखलं नाहीत ना त्याच्यापेक्षा कैक पटीने ती मला माहिती आहे. तेव्हा मात्र रविराज सर म्हणतात, पण तुम्ही आज इथे का आलात? तेव्हा लगेच कल्पनाताई बोलते, प्लीज कुसुमताई तुम्ही इथना जा. तेव्हा मात्र कुसुम बोलते, मी इथे राहायला आलीच नाही कल्पनाताई, खरं तर मला तुमच्याशी बोलायचंच नाही. कल्पनाताई तुम्ही माझ्या सायलीवरती आईसारखं प्रेम केलं, पण जेव्हा माझ्या सायलीला तिच्या आईची गरज होती ना तेव्हा मात्र तिच्या डोक्यावरून तुम्ही हात बाजूला केला. कल्पनाताई तुम्हाला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगेन, तुम्ही जे वागलात ते खूपच चुकीचं वागलात, त्यामुळे माझी सायली कायमची दुखावली गेली. अहो पोरीचा चेहरा पडलाय. तेवढ्यात अर्जुन चैतन्य खाली आलेले असतात. तेवढ्यात मात्र कल्पना बोलते, हो माझ्यामुळे पडला? अहो पण तुमच्या पोरीने काय केलं बघितलं ना, संस्कार सुद्धा नाहीत साधे तिच्यावरती. तेव्हा कुसुमताई बोलते, हो हो कल्पनाताई, सायलीवरती संस्कार नाहीत. अहो संस्कार जर का आमच्या सायलीवरती नसते तर या घराला जोडून ठेवण्याचं काम सायलीने केलं असतं. प्रतिमाताईंना या घरात सायलीने परत आणलं असतं. पूर्णाजी इतके वर्ष प्रतिमा आत्यांकडे डोळे लावून होते, पण त्याच प्रतिमा आत्यांना शोधून आमच्या सायलीनेच आणलं. म्हटल्यावरती आमच्या सायलीवरती संस्कार नाहीत. तुम्ही एक गोष्ट फक्त तिची पकडलीत, पण जसं तिने तुमच्यासाठी काहीतरी केलं तसंच तिने तिच्या बापासाठी एक निर्णय घेतला होता. तो निर्णय तुमच्या लेखी चुकीचा असेल पण तिच्या लेखी नाही ना, कारण तिच्या लेखी तिचा बाप जेलमधून बाहेर पडणं महत्वाचं होतं. तिने तिच्या भविष्याचा विचार केला नाही. कल्पनाताई तुमच्यापेक्षाही त्या मुलीला भोगावं लागणार आहे. बाहेर तिला टाकलेली बाई, सोडलेली बाई.
असे नवे नवे शब्द वापरले जात आहेत आणि त्या त्या रोजच्या शब्दातून ती एकदम खचत चालले, मी नाही सांगू शकत. आणि तुम्ही ज्या प्रियावरती, ज्या अस्मितावरती विश्वास ठेवून माझ्या सायलीला घराबाहेर काढलं, पण मी म्हणते या प्रियाने तर अर्जुनला मिळवण्यासाठी हे सर्व केलं. तेव्हा लगेच रविराज सर मोठ्याने ओरडतात, कुसुमताई माइंड your language, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्ही माझ्या मुलीबद्दल असं बोलू शकत नाही. तुम्ही माझ्या मुलीबद्दल असं कसं काय बोलू शकता? अहो जरा विचार करा तुम्ही काय बोलताय ते. एखाद्या मुलीवरती तुम्ही आरोप कसे काय करू शकता? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, काय आहे ना रविराज सर, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तुम्हाला नाही समजणार, कारण तुमची ही मुलगी किती खालच्या थराला जाऊन वागू शकते हे माझ्या एवढं कोणीच सांगू शकत नाही हो. अहो तुमच्या मुलीचं अर्जुनवरती प्रेम होतं, पण त्याच वेळेला अर्जुन सर आणि सायलीने लग्न करून आले, त्यामुळे तुमच्या मुलीचं लग्न अर्जुनशी मोडलं. पण तोच राग तिच्या मनात अजूनपर्यंत खतखतत होता आणि तोच राग बाहेर काढण्यासाठी तिने हा पर्याय निवडला. तिला हे सुद्धा माहिती होता अर्जुन सर आणि सायलीचं एकमेकांवरती प्रेम आहे, ते दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नाही. पण या मुलीने मात्र तुमच्या मनात वेगवेगळं विष कालवलं आणि तुम्ही मात्र त्याच पद्धतीने वागलात. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तुम्ही माझ्यावरती घाणेरडे आरोप करताय. बाबा मी बोलले होते ना, त्या आश्रमात मला काहीच मान नव्हता. सायलीच्या जरासं डोळ्यात पाणी आलं तरी सगळेजण तिच्या बाजूने व्हायचे. तेव्हा कुसुमताई बोलते, हो व्हायचो आम्ही तिच्या बाजूने, कारण फक्त आणि फक्त सायली सायली ही खरोखर चांगली मुलगी आहे, कारण सायली कधीच खोटं बोलत नाही याची खात्री आहे म्हणूनच. बाकी तुमची मर्जी, माझं काहीच म्हणणं नाही, जे करायचंय ते करा, पण स्वतःहून या गोष्टींमधून बाहेर पडा. आता मात्र मला तुमच्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा लगेच कल्पनाताई बोलते, खरं सांगा कुसुमताई, तुम्ही तरी असं मान्य केलंच असतं का? तेव्हा कुसुमताई बोलते, नाही मी मान्य केलंच नसतं, मी मान्यच करते, पण तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवून सायलीवरती अविश्वास दाखवताय ते चुकीचं आहे ना. तुम्ही सायलीवरती का अविश्वास दाखवताय? फक्त आणि फक्त सायलीला त्रास देण्यासाठी? तेव्हा कल्पनाताई बोलतात, काय बोलताय तुम्ही? अहो सायलीवरती मी जीवापाड प्रेम केलं, तिला मुलगी मानलं, तिला मी त्रास देईन? अहो तिची चूक होती म्हणून मी तिला घराबाहेर काढलं. तेव्हा कुसुमताई बोलते, तिची जर का चूक होती तर या प्रियाची तर खूप मोठी चूक आहे. या प्रियाने तर तुमच्याशी सर्वांशी खोटं बोललंय, तिचं अर्जुनवरती अजून प्रेम आहे म्हणून तर तिने हा सर्व खटाटोप केला. तेव्हा लगेच प्रिया बोलते, याचा पुरावा काय आहे? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, पुरावा आणि स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग.
कुसुमताई सर्वांना ऐकवते. ते रेकॉर्डिंग ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. कल्पनाला तर खूपच राग आलेला असतो. कल्पना प्रियाचा गळा दाबते आणि प्रियाला म्हणते, प्रिया खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मूर्ख मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि माझ्या सायलीला मात्र माझ्यापासून दूर केलं. आता काही झालं तरी माझ्या सायलीला माझ्यापासून दूर करायचं नाही. माझी सायली माझ्यासोबत कायम उभी राहील. मी माझ्या सायलीवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र या मुलीवरती, मूर्ख मुलीवरती विश्वास ठेवला. पण ते काही नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, बघितलंस मम्मा, मी तुला कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र माझ्यावरती अविश्वासच दाखवलास. तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस. काय करू मी मम्मा तुझं, बोल ना. मला तर तुझ्या या गोष्टींचा अगदीच खूपच कंटाळा आलाय. तेव्हा मात्र कल्पना अर्जुन समोर हात जोडते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन अरे मला माफ कर, मला नव्हतं माहिती ही मुलगी स्वतःचं प्रेम मिळवण्यासाठी एवढं सगळं काही करते. अर्जुन खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा मात्र अर्जुन कल्पनाला बोलतो, it's okay. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी कुसुमताईने सगळाच गेम पलटवलाय. कुसुमताईने तसं म्हणायला गेलं तर प्रियाला तर चांगलंच तोंड कशी पाडलंय, पण कल्पना आणि सुभेदार फॅमिली सायलीला आणायला मधुभाऊंच्या घरात जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.